नमस्कार, आपण पाहतात News Lokshahi Bharat Today. आज मी आलेलो आहे अ, दगडवाडी या गावामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्याचं सत्र सुरूच आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये आजचा हा अ, वीसवा बळी ठरलेला आहे. या संदर्भातच दगडवाडी येथील शेतकऱ्यांनी आत्महत्या का आणि कुठल्या कारणासाठी केलेली आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी मी आज आलेलो आहे देवकरा दगडवाडी रोडवर माऊली हॉटेल या ठिकाणी. माझ्यासोबत आहेत या दगडवाडी गावचे अ, नागरिक, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपलं स्वागत आहे News Lokshahi भारतमध्ये.
सर धन्यवाद.
जे काल या ठिकाणी आत्महत्या केली या हॉटेलमध्ये एका शेतकऱ्यांनी, नेमकं काय कारण होतं त्या आत्महत्येचं मागे?
हा, हा. हो. थोडी अल्पशी शेती आणि त्यामुळं होणारी प्रत्येक वर्षी नापिकी, पुन्हा ते त्यामुळं अं, हमेशा टेन्शनमध्ये राहत असायचं. दोन मुलांचं शिक्षण, पैसे कुठून आणावेत, या गरिबी परिस्थितीमुळे, आर्थिक तंगीमुळे त्यांनी स्वतःची आत्महत्या केली.
त्यांना एक एकंदरीत किती जमीन आहे ते शेतकऱ्यांना?
अडीच ते तीन एकर असेल लगभग. पण ते त्यामुळेच त्यांनी त्या आता मुलांचं शिक्षणाचं, शेवटी मुलीचं लग्न आहे, आता हे पैसे कुठून आणायचे, पाहुण्यांचे वगैरे पैसे घेतलेले कसे फेडायचे, ह्याच हमेशा टेन्शनमध्ये असल्यामुळे त्यांनी स्वतःचं जीवन यात्रा संपवली.
आता आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत एक माऊली हॉटेल म्हणून आहे.
हम्म. हो, याच हॉटेलमध्ये त्यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली.
याच हॉटेलमध्ये त्यांनी गळफास घेतलेला आहे. हे हॉटेल त्यांचं होतं का ते
नाही, ते भाड्यानं होतं. भाड्यानं असंच काम करायला आपलं ह्याच्यासारखं. हं.
शेतीला पर्यायी धंदा म्हणून त्यांनी चालवतात.
हा, शेतीला पर्याय धंदा. पुन्हा शेवटी मुलीचं लग्न आहे, आता हे मुलीचं लग्न कसं पूर्ण करायचं, ह्या हमेशा टेन्शन टेन्शनमुळे केव्हा तरी थोडं हं, येत होते केव्हा तरी, म्हणजे ह्या टेन्शनमुळेच बरं काय. आता मुलीचं लग्न आहे आणि मुलीच्या लग्नाचा पैसा कुठून जमवा जमवायचा, पुन्हा पाहुण्यांचे घेतलेले पैसे कशी परतफेड करावी, ह्या टेन्शनमुळे त्यांनी ते गळफास घेतलं.
हॉटेल व्यवसायामध्ये त्यांना काही अ, फायदा?
नाही, प्रॉफिट नाही असं ते दुसऱ्याच हॉटेल आहे.
अच्छा.
ते कामाला म्हणून इथे यायचे, काहीतरी बाबा थोडं तर काही चार पैसे होतील, त्यामुळे काही मुलीच्या लग्नाचं काहीतरी पुढं काहीतरी होईल, या हेतून इथे येत होते. आणि ह्या आर्थिक तंगीमुळेच त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली.
तर लातूर जिल्ह्यामधलं हे एक अ, असं वास्तव आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये जे शेतकरी आत्महत्या झाल्या त्यामध्ये अ, दोन चार दिवसापूर्वीच आपल्याला दळवेवाडी येथील शेतकऱ्यांनी स्वतःचे गळफास घेऊन आत्महत्या केली होती आणि त्यानंतर हे दोन दिवसानंतर दगडवाडी गावामध्ये ही घटना घडलेली आहे.
मोडकं चालत तीन एकर जमिनीमध्ये काही पोट भरणा गेलं. लेकरं बारावीला एक आहे, पोरगी नर्सिंग कोर्स करायला, खर्चाबद्दल केलं त्यानं.
पैसा आदला नाही म्हणत होतं, कुणाचे कर्ज बाजार काय केलं की माहिती नाही.
हं, हं.
पैसे आहेत आहेत म्हणत होतं. मी कसा करू म्हणून हॉटेल घेतलं होतं.
हं.
आठ पंधरा महिना चाललं, त्याच्यात काही पडलं नाही म्हणून ते ते घटना तसली घडली.
हं.
मी आता कसं करून कसं फेडू म्हणून.
लेकरं लग्नाला आले.
लेकरं लग्नाला आली, लेकरं शिक्षणाला आली, तर आता लेकराची फीस कशी भरून कसं करू म्हणून त्यानं तसलं केलं.
हॉटेल स्वतःच होतं का भाड्यानं चालत होतं?
भाड्यानं चालित होतं स्वतःच.
भाडं भाड्यानं केलं.
भाड्यानं केलं
शेतात यंदा माल किती झाला?
काय झाला नाही माल शेतात.
काय झालं नाही. काय होतं?
काय सोयाबीन होतं.
बँकेचं कर्ज वगैरे?
आहे ना.
त्यामुळे अडतीसशे भरला बँकेत कर्ज.
ताई, काल जी घटना झाली ती कशी झाली आणि कशामुळे घडली, काय सांगता?
दहा बारा
नेहमी टेन्शनमध्ये राहत होते.
हम्म.
एक तर राहायला कोणी नाही, एक तर लेकराचं शिक्षण कसं होईल, आणि एकतर मनाचे काही झालं की मला पोरगं चांगलंच घरी द्यायचं आहे आणि शेतात खर्च कसा घालावून
हम्म. हम्म.
पैसा
उत्पन्न कसं करावं, शेतातला खर्च शेतातच जाऊ लागला, उत्पन्न झाले शेतातच पूर्ण केलं.
हम्म.
नेहमी टेन्शनमध्ये राहायचे. पेत नव्हते केव्हा तरी उगं एक थोडं एखादा घोट पित होते, पण
शिक्षण, लेकराचं शिक्षण.
आत-
किती बी टेन्शनमध्ये असले तर ते वरून दुसऱ्यांना चांगलंच बोलत होते. टेन्शनमध्येच होते नेहमी.
बर.
काय हॉटेल टाकलं त्याला धंद्यात वेस नाही.
हम्म.
भाड्यानं हॉटेल घेतल्या, लोकांचे पैसे उचलून हॉटेल टाकलं, त्याच्यामध्ये बेस आला नाही. महिना पंधरा दिवस चालून
काल घरातून बाहेर जाताना सकाळी काय म्हणले होते की?
काहीच नाही.
काहीच नाही,
काहीच नाही, नेहमीसारखंच बाहेर गेले.
नेहमी सारखंच.
बरं. मग काय कुणाचे शेत कर्ज काही कुणाचं किती आहे काय नाही तुम्हाला काही सांगितलं?
सांगत नव्हते,
हां. बरं.
सांगत नव्हते.
घरामध्ये कर्जाचे परतफेड करायची किंवा लेकराचं शिक्षण ह्याच्याविषयी काही चर्चा तुमच्याशी?
मला म्हणायचे तुला काय करायचं, मी आहे की बघतो की म्हणायचे, तुझी काय गरज आहे मला विचारायची म्हणायचे.
हां.